चला तर आज बनवूया गावाकडील पद्धतीचा गावरान मच्छीचा रस्सा, ते पण सुरमईचा. आमच्या गावाकडे धरणामध्ये किंवा नदीमध्ये जी मच्छी मिळते ती ज्या पद्धतीने केली जाते त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला सुरमईचा रस्सा बनवून दाखवणार आहे. हा रस्सा अगदी झणझणीत आणि तोंडाला चव आणणारा तयार होतो. चला तर बघूया यासाठी मी काय केलं. तर सुरुवातीला आपल्याला सुरमईचे असे पीसेस करून घ्यायचे आहे आणि त्याला हळद मीठ लावून निंबू लावून मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. अर्ध्या तासासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सुरमईचा रस्सा किंवा समुद्रातील जे मासे आहे ते ओल्या नारळाशिवाय बनत नाहीत, पण या पद्धतीने सुद्धा सुरमई अगदी झणझणीत अशी तयार होते. इथे मी घेतलेला आहे खोबऱ्याचे काप, दगडफूल, चक्रीफूल, जायपत्री, दालचिनी, धने आणि एक चमचाभर चण्याची डाळ मी इथे घेतलेली आहे. आमच्या गावाकडे रस्सा मिळून येण्यासाठी चण्याची डाळ वापरली जाते. यासोबतच हळद, मीठ आणि आपल्या आवडीनुसार लाल तिखट इथे घ्यायचं आहे. सुरुवातीला तव्यावर मस्त कांदा आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे. गोल्डन रंग येईपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने सुरमईचा रस्सा एकदा बनवून बघा, खूपच टेस्टी तयार होतो. कांदा थोडा भाजत आला की त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मस्त खरपूस हे आपल्याला भाजायचं आहे तरच आपला रश्श्याला छान चव येते. त्यानंतर याच्यामध्ये खडे मसाले आपल्याला घालून घ्यायचे आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये लवंग, काळी मिरी सुद्धा वापरू शकता, पण मला आवश्यकता वाटत नाही त्यामुळे मी इथे घालत नाहीये. हे बघा किती छान ह्याला कलर आलेला आहे, मस्त खरपूस हे भाजलेलं आहे. आता याला काय करायचं, एका साईडला असं लावायचं आहे तव्याच्या आणि इथे आपल्याला चण्याची डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे. दोन तीन थेंब याच्यावर तेल घालायचं म्हणजे डाळ छान एकसारखी भाजली जाते. हे बघा अशी भाजली की गॅस बंद करायचा, ह्यापेक्षा जास्त डाळ भाजायची नाही.
थंड झाल्यावर हे वाटण आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला आलं, लसूण आणि कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि छान असं बारीक याचं वाटण बनवून आपल्याला घ्यायचं आहे. जर पाटा वरवंटा असेल तर अगदीच उत्तम. बघा, मस्त तेल गरम करायला ठेवलं कढईमध्ये आणि जे वाटण बनवलं होतं ते या तेलामध्ये घालून घेतलं. आता हे तेल याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मस्त हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद आणि मीठ ते पण घालून घ्यायचं. लक्षात ठेवायचं आहे, मॅरिनेशनसाठी आपण मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे आपल्या चवीनुसारच मीठ याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे पण याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, मस्त तेल याला सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं तर रश्श्याला छान तर्री येते. आपल्याला हवा तेवढा पातळ रस्सा बनवायचा असेल त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला सुरमईचे पीसेस घालून घ्यायचे आहे. या पद्धतीने हळूवारपणे हे मिक्स करायचं आणि झाकण ठेवून ही सुरमई आपल्याला लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. बघा, दहा मिनिटानंतर मस्त अशी सुरमईचा रस्सा आपला तयार झालेला आहे. मच्छीचे काप हे तुटले पण नाहीये. बघा, रश्श्याला तर्री सुद्धा मस्त आलेली आहे. असा हा झणझणीत गावरान पद्धतीचा सुरमईचा रस्सा तयार झालेला आहे. हा तुम्ही भाताबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. अगदी झणझणीत आणि चविष्ट असा सुरमईचा रस्सा तयार आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका.
आणि शक्य झाल्यास या पद्धतीने जरूर करून बघा, तुम्हाला पण आवडेल. मन अगदी तृप्त होऊन जाईल अशी ही रेसिपी. सुरमईचा गावरान पद्धतीचा रस्सा आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.